श्री हरतालिका व्रत कथा. श्री हरतालिकाच्या व्रताच्या देवता शिव व पार्वती आहेत. पार्वती ही शिवाची अर्धांगिनी आहे. महान पतिव्रता पार्वतीने जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून उग्र तप केले, व्रत केले, तेच हे श्री हरतालिका व्रत. पार्वतीचे पिता दक्षराज यांना ही गोष्ट आवडली नाही, त्यामुळे दक्ष प्रजापती यांनी महायज्ञ याग सत्रास आरंभ केला. सर्व देवांना आमंत्रण दिले, परंतु शिव व पार्वतीला मात्र त्याने बोलावले नाही. ते ब्रह्मा विष्णू ज्याला वंदन करतात, वेद आणि शेष ज्यांचे स्तवन करतात, अशा शिव जगदांपत्याचा शिवमहिमा जाणून न घेता दक्षराज रात्रदिवस शिवाची निंदा करीत असे. शिवाला तो देव मानत नसे. आपल्या पित्याने महायज्ञ याग सत्र समारंभ आरंभिला असून सर्वांना आमंत्रणे केली, परंतु आपल्या पतीला व आपल्याला बोलाविले नाही म्हणून पार्वतीला अतिशय दुःख झाले. आपला पिता आपल्याला कदाचित विसरला असेल, आमंत्रण येईल अशा आशेने दक्षकन्या पार्वती आतुरतेने कैलासात वाट पाहत होती. नंतर पार्वती शिवशंकराला म्हणाली, हे प्राणनाथा, माझ्या पित्यांनी आपल्या सदनी यज्ञयाग मांडला आहे. त्यांनी आपल्या सर्व कन्यांना सन्मानाने आमंत्रित केले आहे. मला आमंत्रण देण्यास ते कदाचित विसरले असावे, मात्र मला तिथे जावे असे वाटत आहे. पार्वतीचे उद्गार ऐकून शिव म्हणाले, मृगलोचने गौरी, तू मुळीच तिथे जाऊ नकोस. तुझा पिता माझा द्वेष करतो, हे शुभ नव्हे. तू तिथे गेलीस तर तुझा पिता तुला देखील अपमानित करेल. भगवान शिवशंकर अंबिकेला हे सांगत असताना देवऋषी नारदमुनी तिथे आले. नारदांनी त्यांचा संवाद ऐकला होता. ते पार्वतीला म्हणाले, देवी, पित्यांच्या घरी जाण्यासाठी कन्येने मानपान पाहू नये. नारदाचे हे वचन ऐकून पार्वतीने दक्षराजाच्या दक्ष समारंभास जाण्याचा निश्चय केला. लगेच पार्वती देवी बरोबर भूतगण घेऊन नंदीवर बसून दक्षाच्या यज्ञयाग मंडपात आले. यज्ञमंडपात सर्व देव आणि ऋषींना दक्षराजाने सन्मानित बसवले होते. भवानी जगदंबा पार्वती आलेली पाहून सर्व देवांना व ऋषींना अत्यंत आनंद झाला. नंदीवरून उतरून पार्वती पित्याजवळ गेली. दक्षराजाने तिच्याकडे बघितले सुद्धा नाही. जगतमाता गुणनिदान पार्वतीने आपल्या पित्यांच्या चेहऱ्याकडे पाहिले. तिला वाटले धुराने डोळे भरले म्हणून कदाचित आपल्याकडे त्यांची दृष्टी गेली नाही. नंतर पार्वतीने आपल्या सर्व बहिणींकडे बघितले. त्या सर्व बहिणींना राजाने सन्मानित केले होते. त्यादेखील पार्वतीशी बोलल्या नाहीत. नंतर पार्वतीने आपल्या आईकडे पाहिले, मात्र तिने सुद्धा पार्वतीकडे बघितले नाही. पार्वतीचे मन अगदी खिन्न झाले. त्याचवेळी दक्ष प्रजापती म्हणाले, ही कशाला इथे आली? हिला इथे कोणी बोलावले? कन्या पार्वती आणि जावाई शंकर माझ्या दृष्टीसमोर नको. तसे बोलून आधी माया प्रणवरूपिणी, अनंत ब्रह्मांडाची स्वामिनी अर्पणादेवी पार्वतीचा दक्षाने अपमान केला. आदिशक्ती जगदंबा दक्षायनी पार्वती या अपमानामुळे अत्यंत रोषहित संतप्त झाल्या. आकाशातून प्रलय करणारे वीज धरणीवर अकस्मात पडावी त्याप्रमाणे पार्वतीने धगधगत्या यज्ञकुंडात एकदम उडी घेतली. पुढे मग हिमालय पर्वताच्या उदरी त्रिपुर सुंदरी पार्वतीने अवतार घेतला. आदिमाया प्रणवरूपीय पार्वती ही हिमालय पर्वताची कन्या झाली. या स्वरूप सुंदर कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टविनायकाच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगणाची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषाला ही शक्ती नव्हती.
तिच्या ठुमठुम टिळकामध्ये सूर्याचे तांबडे लाल बिंब देखील नम झाले होते. पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरविले. आपल्या स्वरूप सुंदर कन्येला विष्णूस दयावे असे नारदमुनीने सुचविले. हिमालयाला वाटले विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्यांनी ही गोष्ट आपली कन्या पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलाश अधिपती शंकर माझे पती व्हावेत हीच माझी इच्छा आहे. आदिमाया प्रणवरूपीय पार्वती ही हिमालय पर्वताची कन्या झाली. या स्वरूप सुंदर कन्येची ब्रह्मांडात दुसरी प्रतिमा नव्हती. अष्टविनायकाच्या सौंदर्याला तिच्या पायाच्या अंगणाची सर येणार नव्हती. तिच्या स्वरूपाचे वर्णन करण्याची शेषाला ही शक्ती नव्हती. तिच्या ठुमठुम टिळकामध्ये सूर्याचे तांबडे लाल बिंब देखील नम झाले होते. पार्वतीचा पिता हिमालय याने तिचा विवाह करण्याचे ठरविले. आपल्या स्वरूप सुंदर कन्येला विष्णूस दयावे असे नारदमुनीने सुचविले. हिमालयाला वाटले विष्णू हाच आपल्या मुलीला योग्य वर आहे. त्यांनी ही गोष्ट आपली कन्या पार्वतीला सांगितली. तेव्हा पार्वती म्हणाली, त्रैलोक्याचे अधिपती कैलाश अधिपती शंकर माझे पती व्हावेत हीच माझी इच्छा आहे. भगवान शंकर हेच माझे जन्मोजन्मीचे पती आहेत. मी दुस-या कोणालाही वर मानणार नाही. मुली शंकराला लोक गैर मानतात हे मला ठाऊक आहे, पण तो बहुत करून स्मशानात आढळतो, सर्वांगास राख लावतो, सापांचे अलंकार घालतो. तसेच कन्ये दक्ष प्रजापती राजाला जावई म्हणून तो आवडला नव्हता व त्याच्या कन्येने त्याच्याशी लग्न केले म्हणून त्याने तिचा आणि कैलासनाथांचा अपमान केला होता. हिमालय उद्गारला, तुझ्यासारखी स्वरूप भवती सत्री ही त्रिभुवनात कोणी नसेल. तुला मी श्री विष्णूस देणार आहे, तोच तुला योग्य वर आहे. त्यावर कन्या पार्वती म्हणाली, नाही, मी शिवशंकराला मनाने वरले आहे. पार्वती ही शिवाची शक्ती आहे असे म्हणून पार्वती आपल्या सखीला घेऊन अरण्यात निघून गेली. तेथे नदीकाठी बसून तिने वाळूचे शिवलिंग स्थापन केले. आपल्या सखीला बरोबर घेऊन तिने शंकराची आराधना केली. शिवलिंगाची मनोभावे पूजा केली. संपूर्ण दिवस उपवास केला. भाद्रपद शुद्ध तृतीयेचा तो दिवस होता. पार्वतीची भक्ती पाहून शंकर बटुशेष करून तिच्या समोर झाले. हे सुंदरी, तू हे व्रत कोणत्या हेतूने केले आहेस? यावर पार्वती म्हणाली, कैलासनाथा श्री शंकर माझे पती व्हावेत म्हणून मी हे व्रत केले आहे. हे ऐकून बटुरूप शंकर म्हणाले, तू तर हिमालय राजाची राजकन्या आहेस, तुला तो वर मुळीच योग्य नाही. श्री विष्णू सर्वगुण संपन्न आहेत, त्याला तू वर कर. शंकराचा नाद तू सोडून दे, कारण तो महान क्रोधी आहे. वाघाचे कातडे परिधान करतो, सर्पाची भूषणे धारण करतो, स्मशानात वास्तव करतो. त्यांच्या सभोवती भूतगण असतात म्हणून तुला मी हे सांगत आहे. हे त्या बटूचे वचन ऐकून पार्वती रागाने खवळली. हे शिवनिंदका, तू इथून चालता हो, तुझे तोंड मला परत दाखवू नकोस. तू ब्राह्मण आहेस म्हणून मी हे तुझे ऐकून घेतले, नाही तर मी तुला शिक्षा करणार होते. शिवशंकर हे तिचे उद्गार ऐकून संतुष्ट झाले व त्यांनी आपले स्वरूप प्रकट केले. शिवशंकरांना पाहताच पार्वतीने जय जय चंद्रमौळी असा जय जयकार करून त्यांचे चरण धरले. शंकर प्रसन्न होऊन त्यांना म्हणाले, पार्वती, तुला काय पाहिजे ते माग. ते ऐकून पार्वतीला अत्यानंद झाला. ती म्हणाली, हे जगताम्या जगदीश्वरा, तुझ्या अर्धांगी मला ठाव दे.
त्यावर तथास्तु असे सांगून श्री शंकर अंतर्धान पावले. जगदंबा पार्वती आपल्या पितृसदनात गेली. सप्तर्षींनी शिवाला हिमाचलावर पाठवले. हिमालयाने श्री शंकराचे आदराने पूजन केले. खरोखर शिव आणि पार्वती यांचा जोडा अनुरूप असा शोभणारा आहे. हे जे ब्रह्मदेवाने हिमालयाला सांगितले होते ते त्याला पटले. शिव गौरीचे त्यांनी लग्न लावून दिले. अशी ही पुराण कथा आहे. तालिका म्हणजे सखी, हरिता म्हणजे अरण्य. पार्वतीने आपल्या सखीला अरण्यात नेऊन हे व्रत केले म्हणून या व्रताला श्री हरतालिका व्रत हे नाव पडले.